ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे सत्तावन्न, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग। श्री गणेशाय नमः। ना ते ना ते अखंडची आयती परिसंगे भिन्न गमली होती ते सारिलिया मागवती जैसी का तैसी। तेवीची अहंभावो जाये तरी ऐक्य ते आधीची आहे हेची साचे जेथ होये तो अधुयज्ञु मी। पैगा आम्ही तुझ सकळ यज्ञ कर्मज सांगितले का काजे काज मनी धरुनी। तो हा सकळ जीवांचा विसावा नैष्कर्म्य सुखाचा ठेवा परी उघड करुनी पांडवा दावी जत असे। पहिलिया वैराग्य इंधन परिपूर्ती इंद्रियानळी प्रदीप्ती विषय द्रव्याची या आहुती देऊनिया। मग वज्रासन तेची उवी शोधुनी आधार मुद्रा बरवी वेदिका रचे मांडवी शरीराच्या। तेथ संयमाग्नीची कुंडे इंद्रिय द्रव्याचे नि पवाडे यजिजती उदंडे युक्ती घोषे। नाहीतरी स्फटिकाची शिळा तर मूळची अखंड होती तशीच आहे, परंतु केसांच्या संगतीने ती भिन्न वा भंगलेली गमली म्हणजे वाटत होती. ते केस मागवती म्हणजे दूर केल्यावर ती होती तशी जशीच्या तशी अखंडच आहे. त्याचप्रमाणे अहंभाव, अहंकार वा मी देह आहे अशी धारणा नष्ट झाली तर ऐक्य वा अद्वै अद्वैत मूळचेच आहे आणि हे ऐक्य सत्यत्वाने जेथे प्रत्ययास येते तो अधियज्ञ मीच आहे. पैगा म्हणजे अरे असे पहा की जे काज म्हणजे जो हेतू मनात धरून सर्व यज्ञ हे कर्मापासून झाले आहेत असे तुला पूर्वी सांगितले तोच हा अधियज्ञ होय. तो अधियज्ञ हा सकळ जीवांचे विसाव्याचे स्थान असून निष्काम कर्मयोगाच्या सुखाचा ठेवा आहे. पण हे पांडवा, तोही मी तुला उघड करून दाखवत आहे, म्हणजे स्पष्ट करून सांगत आहे. प्रथम वैराग्यरूप काष्ठांच्या इंधनाने इंद्रियरूप अग्नी प्रदीप्त करून त्यात विषयरूप द्रव्याची आहुती देतात. मग वज्रासन हीच कोणी उर्वी म्हणजे पृथ्वी समजून ती शुद्ध व दृढ करून त्या स्थितीत बरवी म्हणजे उत्तम अशी आधारमुद्रा करतात, म्हणजे उत्कृष्ट अशा मूलबंधाची शरीररूपी मांडवात वेदिका रचतात. तेथे संयम म्हणजे इंद्रिय निग्रहरूप अग्नीच्या कुंडात बंधत्रयरूपी योग मंत्रांचा घोष करत इंद्रियरूपी होमद्रव्यांचे उदंड हवन करतात.
मग मन प्राण संयमू हाची हवन संपदेचा संभ्रमू येणे संतोष विजे निर्ध निर्धुम निर्धुम ज्ञानानळू. ऐसेनी हे सकळ ज्ञानी समर्पे मग ज्ञान ते ज्ञेयी हारपे पाठी ज्ञेयची स्वरूपे निखिल उरे. तया नावगा अधियज्ञू ऐसे बोलिता जव सर्वज्ञू तव अर्जुन अतिप्राज्ञू तया पातलेते. हे जाणोनी म्हणितले देवे पार्था परिसतू आहासी बरवे या कृष्णाची या बोलासवे येरू सुखाचा जाहला. देखा बालकाची या धणी धाईजे का शिष्याचे नि जाहलेपणे होईजे हे सद्गुरूची ऐकले नि जाणीजे का प्रसवतिया. मग मन आणि प्राण यांचा संयम व निग्रह हीच यज्ञाच्या हवनद्रव्यांची संपदा आहे असे समजून धूररहित असा जो शुद्ध ज्ञानाचा अग्नी त्याला संतुष्ट करतात. अशा रीतीने हे सकळ होमद्रव्य ज्ञानाग्नीला समर्पण केल्यावर मग ते ज्ञान देखील ज्ञेयामध्ये हारपे म्हणजे लय पावते. पाठी म्हणजे नंतर ते ज्ञेय म्हणजे निखळ असे ब्रह्मस्वरूपच शेष राहते. त्यालाच अधियज्ञ असे नाव आहे. सर्वज्ञ असा श्रीकृष्ण जव म्हणजे जेव्हा असे बोलता बोलला तेव्हा अर्जुन हा अतिशय प्राज्ञ म्हणजे बुद्धिमान असल्यामुळे त्याला हे सर्व तत्वज्ञान पातले म्हणजे ध्यानात आले. अर्जुनाला हे सर्व समजले आहे असे जाणून देव म्हणाले, पार्था, मी जे निरूपण करतो आहे ते सर्व तू उत्तम प्रकारे श्रवण करीत आहेस. श्रीकृष्णाच्या अशा बोलण्याने अर्जुनाला सुखाचा बहर आला. असे पहा की लहान बालकाच्या तृप्तीने आपण तृप्त व्हावे किंवा शिष्याच्या कृतार्थ होण्याने आपण कृतार्थ व्हावे, हे असे करणे एक सद्गुरू किंवा प्रसवतिया म्हणजे जन्मद्रा जन्मदात्री आईचं करू जाणे. म्हणून सात्विक भावांची मांदी कृष्णा अंगी अर्जुना आधी आधी न समातसे परिबुद्धी सावरुनी देवे. मग पिकलिया सुखाचा परिमळू की निवालिया अमृताचा कल्लोळू तैसा कोवळा आणि सरळू बोलू बोलिला. म्हणे परिसणे परिसणे यांची या राया ऐके बापा धनंजया ऐसी जळो सरलिया माया तेथ जाळीते तेही जळे. म्हणून अष्टसात्विक भावांची मांदी म्हणजे गर्दी श्रीकृष्णाच्या अंगी अर्जुनाच्या अगोदरच मावेनाशी झाली. परंतु भगवंताने आपल्या बुद्धीने ती आवरून घेतली. मग सुख हेच कोणी पिकलेले फळ असल्याप्रमाणे त्याचा परिमळू म्हणजे सुगंध किंवा निवालिया म्हणजे थंडगार अशा अमृताचा कल्लोळू म्हणजे लाटांप्रमाणे कोवळे आणि सरळ असे बोल ते बोलू लागले.
श्रीकृष्ण म्हणाले, परिसणयाचिया म्हणजे श्रवण करणाऱ्या श्रोत्यांच्या, राया म्हणजे राजाप्रमाणे असलेल्या बापा धनंजया ऐक. याप्रमाणे माया जळण्याची क्रिया सरली की तिला जाळणारे जे ज्ञान तेही जळते, म्हणजे नाहीसे होते. हरिः ओम हरिः ओम हरिः ओम. हरये नमः हरये नमः हरये नमः.